नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आम्ही हरतालिका कशा पद्धतीने साजरी केली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, हे पितळचं ताट आहे. तर हे पितळचं ताट मी हरतालिकेच्या पूजेसाठी घेतलेलं आहे. तर हे पितळचं ताट मला पप्पांनी म्हणजे माझ्या वडिलांनी मला गिफ्ट केलेलं आहे. तर आमचं जे कृषी सेवा केंद्र आहे तेव्हा त्यांनी मला पैसे दिले होते की बुवा काहीतरी गिफ्ट घेशील तुझ्यासाठी, दुकानामध्ये ठेवायला घे किंवा कसं पण घे, तुला वाटेल ते घे. तर मी म्हटलं मला आत्ता इथं दुकानात नको काहीच, मला पितळचं ताट पाहिजे हरतालिकेच्या पूजेसाठी, कारण आमच्याकडे पितळचं ताटच नव्हतं, तर आम्ही स्टीलच्याच ताटामध्ये हरतालिकेची पूजा करत होतो. तर मग त्यांच्याच गावात जेव्हा ते भांडेवाले आले होते त्यांच्याकडून त्यांनी मला ते घेऊन दिलं. तर आज मी घरी जात आहे हरतालिकेच्या पूजेसाठी, तर आज मी हे सोबत घेऊन चालली. तर हे बघा, मी घरी पोचली आणि लगबगीने तयारीला लागली, कारण घरी यायलाच खूप उशीर झालेला होता, 12-1 वाजून गेला होता मला यायला. त्यानंतर सर्व पूजा बाकी होती, तरी त्यांनी सर्व सामान काढून ठेवलेलं होतं, फक्त पूजा मांडणीच बाकी होती. तर येताबरोबरच मी आता पूजा मांडणी सुरू केली, टेबल वगैरे ठेवला आणि रांगोळी वगैरे काढली आणि जे पूजेचं साहित्य होतं सर्व ते तिथं मांडून ठेवलेलं आहे, कारण आमच्या इथं हे ताटामध्ये पूजा केली जात असते. तर सर्व साहित्य मी मांडून घेतलं, त्यानंतर सर्व मिळून आम्ही ताटामध्ये पूजेची मांडणी करत असतो. आमच्या घरी मी, आत्या आणि आत्यांची फ्रेंड आहेत गावंडे मावशी, तर आम्ही तिघी मिळून हरतालिकेची पूजा करत असतो. तर हे बघा, इथं आम्ही सर्व जे साहित्य आहे ते काढलेलं आहे. तर ताटामध्ये सर्व जे वेगवेगळे ह्या ऋतूमध्ये जेवढ्या प्रकारचे फळं फुलं निघत असतात त्याची सर्व पानं फुलं आणि फळं आणलेली आहेत. इथं कापसाचे वस्त्र, बेल असं सर्व साहित्य मी घेतलेलं आहे, पानाचा विडा. आणि हे बघा, हे वाळू आहे वेगवेगळ्या नद्यांची. आता फिरायला जातात, देवदर्शनाला जातात तेव्हा तिथल्या नद्यांची वाळू घेऊन येत असतात. तर अशी 3-4 नद्यांची ज्यांना जेवढं शक्य होईल तसं 4-5 नद्यांची वाळू मिक्स करून हे जे आहे शिवलिंग ते आपण बनवत असतो. तर हे बघा, ते वाळू 2-3 पाण्याने आधी धुवून ठेवली, त्यानंतर आता आम्ही पूजेला सुरुवात केलेली आहे. तर जे ताट आहे पितळचं ते ठेवलेलं आहे, त्यामध्ये विळा ठेवला. त्यानंतर आम्ही तिघांनी मिळून हे जे वाळू होती ते वाळू 5 वेळा ताटामध्ये ठेवली आणि नंतर आता त्यांनी शिवलिंग आणि सोबतच साईडला गौरी असं हे शिवलिंग आणि गौरीचं मूर्ती तिथं काढलेली आहे. आणि आता आम्ही सर्व तिघी जणी मिळून, तिघी कशाला चौघे, कारण शचीसुद्धा आम्हाला सोबत होती. तर आम्ही आता चारीच्या चारी पूजा करत आहोत. तर सर्वात आधी पंचामृत, गंध, फूल, अक्षदा अशा प्रकारे आम्ही पूजेला सुरुवात केली. त्यानंतर जे सर्वात ज्या फळं होते ते सर्व फळं सर्वात आधी आम्ही फळं वाहून दिले. त्यानंतर जे पानं होते वेगवेगळे ते वाहले. त्यानंतर जे बेल होतं ते बेल देवाला अर्पण केलं. तर अशा प्रकारे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला शंकरजींना अर्पण करायचे आहेत. तर गौरी शंकरांची ही पूजा असते. गौरी म्हणजे माता पार्वती यांनी शंकरालाच आपले पती मानले होते. शंकर आपले पती व्हावे यासाठी त्यांनी हे व्रत केलेले होते. तर सर्व सुवासिनी आणि कुमारिकासुद्धा हे व्रत करतात. त्यांना चांगलं सौभाग्य मिळावं, चांगला पती मिळावं आणि ज्यांना पती आहे त्यांचं सौभाग्य टिकून राहावं त्यासाठी हे व्रत सर्वजण करत असतात. हे बघा, आता आमची सर्व पूजा झाली. आता वेळ आलेली आहे तांदूळांच्या जोड्या वाहण्याची. तर इथं 108 तांदूळांच्या जोड्या वाहल्या जात असतात. म्हणजे 2 जे तांदूळ असतात त्यांची जोडी करून त्या जोड्या महादेवाला अर्पण केल्या जातात. आता सर्व पूजा पूर्ण झाली. आता नमस्कार करून जे ताट आहे ते उचलून वरती टेबलवरती ठेवून दिलं जात असतं आणि नंतर पोथी आणि आरती होते.
श्री गणेशाय नमः.
चला तर मग पोथीला सुरुवात करूया.
आता देवीची व्रतकथा सांगण्यासाठी सुत प्रारंभी मंगल स्तवन करतात. शौनकादी ऋषींनी ही कथा लिहिली आहे. मंदार वृक्षाच्या फुलाच्या वेण्या जिने घातल्या आहेत व जिने दिव्य वस्त्र घातले आहे तशी भगवती आदिमाया पार्वती आणि स्वतः दिगंबर असणारा असा जो भगवान शंकर त्याचे शिवभूषण नरक पालमालिनी युक्त आहे. त्या दोघांना नमस्कार करतो. याप्रमाणे शंकर पार्वतीसह वंदन करून सुत म्हणतात. ऋषी हो एका रम्य समयी कैलास पर्वताच्या शिखरावर उमा महेश्वर आनंदाने बसले असलेले असताना पार्वती प्रश्न करते, महेश्वरा कृपा करून मला सर्व गुह्याहून गुह्य असे जे काही असेल ते सांगा की जे समजले असताना सर्वांना सकल धर्माचे महत्व फल थोड्याशा परिश्रमाने मिळेल. हे भगवान, आपण मजवर प्रसन्न आहातच, तर मुख्य गुह्य जे काय असेल ते सांगा. मी कोणते तप दान व्रत केले की ज्यामुळे आपण आदी मध्य अंत यांनी रहित व सर्व जगाचे स्वामी प्रभू असूनही मला पती मिळाले? तर हे प्रिय, जे व्रत अत्यंत गुप्त असूनही केवळ माझे वर्चस्व आहे असे एक अत्यंत उत्तम व्रत तुला मी सांगतो. आता त्याचे श्रवण कर. जसा नक्षत्राच्या समुदायातील चंद्रश्रेष्ठ, नवग्रहामध्ये सूर्यश्रेष्ठ, सर्व वर्णामध्ये ब्राह्मणश्रेष्ठ, सर्व देवात विष्णुश्रेष्ठ, तसेच सर्व नद्यात गंगाश्रेष्ठ, सर्व पुराणात भारतश्रेष्ठ, सर्व वेदात सामवेदश्रेष्ठ व सर्व इंद्रियमध्ये मन श्रेष्ठ, हे सर्व व्रतात उत्तम व्रत आहे. हे आगमात यथासंग जसे वर्णन केले आहे व जसे मी पूर्वी पाहिले आहे ते मी तुला सांगतो. हे सर्व पुराणाचे व वेदाचे रहस्य आहे. हे देवी, ते तू श्रवण कर. तू माझी अत्यंत आवडती असल्याने तुला ज्या व्रताचे माझे अर्धासन मिळाले ते व्रत तुला मी सांगतो. भाद्रपद महिन्यातील शुद्ध तृतीया स्थिती हस्त नक्षत्रयुक्त असली म्हणजे त्या दिवशी व्रत केले की पापापासून मनुष्य मुक्त होतो. पूर्वी तू जे मोठे व्रत केलेस व हिमालयात जे घडले ते सर्व तुला मी आता सांगतो. पार्वती म्हणाली, हे महेश्वरा, सर्व व्रतामध्ये उत्तम व्रत असे जे व्रत मी कसे केले ते आता आपल्यापासून ऐकण्याची इच्छा व्यक्त करते. उमाशंकर म्हणतात, या पृथ्वीवर हिमवान नावाचा एक अतिसुंदर व श्रेष्ठ असा पर्वत आहे. त्या पर्वतावर अनेक प्रकारच्या वनस्पती, अनेक प्रकारचे वृक्ष आहेत. तसेच तो अनेक प्रकारची भूमीने युक्त आहे. तो हिमाना पर्वत नाना प्रकारच्या पक्ष्यांनी युक्त असून अनेक प्रकारच्या मृगाने विचित्र दिसत आहे. ते ते गंधर्वासह प्रतमान इंद्रादी देव सिद्ध धारण गुह्यका हे गंधर्वाच्या गायनाच्या मधुर ध्वनीने युक्त उत्साहाने चौकडे संचार करतायत. आणि हे देवी वैडूमयाने शोषित अशा स्फटिकमय व सुवर्णमय शिखरूपी भुजाने आकाशरूपा भिंतीचा जणू काय चित्र विचित्र आहे. असा अत्यंत उंच राहण्याचा केवळ मित्रा मंदिरासारखा आनंददायक आणि प्रभाने आच्छादलेला गंगेच्या ध्वनी आनंदयुक्त असणारा असा आहे. हे पार्वती, अशा पर्वतावर तू कुठे उत्कृष्ट तप तुझ्या लहानपणी केलेस ते असे की 12 वर्षापर्यंत अधोमुख राहून धूपान केले. त्यानंतर 64 वर्षापर्यंत तू झाडाची पिकलेली पाने खाऊन राहिलीस. माघ महिन्यात उदकात मग्न होऊन राहावे, वैशाखात पंचाग्नी साधन करावे, पावसाळ्यात उदक सोडून उघड्यावर बसावे, याप्रमाणे वर्षे गेली. तेव्हा तुझे वडील हिमाचल परम कष्टकारक असे ते तप पाहून अत्यंत चिंतामग्न झाले व त्यामुळे मोठे दुःखित झाले. आता आपली ही कन्या मी कोणाला देऊ अशी काळजी करू लागले. तेव्हा ब्रह्मदेवाचा पुत्र मोठा धर्मवेत्ता नारद मुनी आकाशमार्गाने जेथे आले. मुनिश्रेष्ठ नारद मुनी आपल्याच मुलीला पाहण्याच्या हेतून आले. हे पाहून हिमाचल त्याला आसन, अर्घ्यपाद्य इत्यादी उपचार अर्पण करून सत्कारपूर्वक म्हणाले, हे स्वामी ऋषिश्रेष्ठ, आज आपण मनात कोणता हेतू धरून आलात ते मला सांगा. आज माझे मोठे भाग उदयाला आले असावे म्हणून आपले येणे झाले. हिमालयाचे भाषण ऐकून नारद मुनी म्हणाले, हे गिरिराजा, मी आज इथे एका का आलो ते आता ऐका. मला भगवान विष्णूने इथे पाठवले आहे, कारण की योग्य पुरुषाला योग्य वस्तू द्यावी हे अशक्य आहे, अवश्य आहे. तेव्हा स्त्री आता रत्नभूत जी तुझी योग्य कन्या आहे ती तू योग्य पुरुषालाच द्यावी. ब्रह्मा विष्णू इत्यादी देवामध्ये वासुदेवासारखा कोणीच नाही, या करता ती कन्या त्याला द्यावी असे मला वाटते. नारदाचे बोलणे ऐकून हिमवान म्हणाला, सर्व देवाता भगवान वासुदेव स्वतः माझी कन्या मागतो आणि आपणही तसे करावे म्हणता, तर मग मला तसेच केले पाहिजे. याप्रमाणे हिमालयाचे वचन ऐकून नारद ऋषी लगेच तिथून मुक्त झाले. नंतर पीतांबर नेसलेले व शंखचक्रादी आयुधांनी विराजित असे भगवान विष्णू जवळ गेले आणि हात जोडून सांगू लागले. नारद मुनी म्हणाले, भगवान, मी तुमचे कार्य केले आहे, तुमचा विवाह निश्चित करून आलो आहे. याप्रमाणे विष्णू संभाषण करून नारद तेथे लगेच गुप्त झाले. नंतर हिमाचल अत्यंतिक आनंदाने आपल्या मुलीला म्हणाला, मुली, तुला गरुड ध्वज विष्णूला द्यावे असे मी निश्चय केला आहे. हिमालयाचे बोलणे ऐकून ती आपल्या सखीच्या घरी गेली आणि अत्यंत दुःखी होता. ती जमी रंग टाकू लागली, विलाप करू लागली. तेव्हा तिची सखी म्हणाली, हे देवी, तू अशी दुःखी कशी काय झाली आहेस हे मला सांग. तुझ्या मनात जे इष्ट असेल ते तुम्ही तुला साधून दिला, या शंका बाळगू नकोस. पार्वती म्हणलीस की तू माझ्या फार लोभ करतेस, तेव्हा माझ्या मनात काय आहे मी तुला सांगते. ब्रह्मदेवालाच माझा पती करावा असा माझा निश्चय आहे. असे माझे व्रत असूनही मत असूनही माझ्या पित्याने माझे दुसरेच ठरविले आहे. म्हणून मी आता देहाचा त्याग करते. पार्वतीचे वरील भाषण ऐकल्यावर तिची सखी म्हणाली, तुझ्या पित्याला जो प्रदेश माहीत नाही अशा प्रदेशात आपण जाऊया. याप्रमाणे तुम्ही दोघींनी एकमताने विचार केला व त्या सखीने तुला मोठ्या अरण्यात नेले. पण इकडे मात्र तुझा पिता हिमाचल घरोघरी फिरून शोध करू लागला आणि मनात म्हणू लागला, माझी मुलगी कोणी नेली असावी बरे, देवानी या दानवानी किंवा किन्नरांनी. नारदाजवळ मी तिला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. आता विष्णूला काय सांगावे व काय द्यावे? ह्याप्रमाणे तिचा पिता चिंताकुल होऊन मूर्छित झाला. तेव्हा लोकात हाहाकार झाला व ते हिमाचला धावत आले आणि म्हणाले, महाराज आपणाला एकाएकी अशी मूर्छा का आली? कारण काय झाले बरे? हिमाचलाला माझ्या आज कन्यारत्न हरवले याचे मला असह्य दुःख झाले आहे. तिला कोणी सर्पाने दंश केला किंवा सिंहवाघ यांनी मारले का ती स्वतः आपण होऊन कुठे निघून गेली किंवा कोणी दुष्टाने तिला पळून नेले, काही समजत नाही. याप्रमाणे दुःखाचे कारण सांगून जोराच्या वाऱ्याने वृक्ष कापतो त्याप्रमाणे हिमाचल त्या दुःखाने हिमाचल कापू लागला आणि मुलीला शोधण्याकरता एका अरण्यातून दुसऱ्या अरण्यात असा शोध करीत फिरू लागला. तो जाता जाता सिंह व्याघ्र अस्वले मृग यांनी अशा अरण्यात घेऊन पोचला. इकडे तू ही सखी व्रतवान राहून जी निघालीस, तो जाता जाता मोठे घोरण्या लागलीस. तो तिथे एक रम्य नदी तुला दिसली. तिच्या काठावर एक मोठी गुहे होती. या गुहेत तू तुझ्यासह सखीसह प्रवेश केला व अन्न पाणी वगैरे सर्व भोग वर्ज्य केले. भाद्रपद मासातील शुक्लतिथीच्या दिवशी हस्त नक्षत्रावर तू तुझ्यासहित माझे वाळूचे लिंग स्थापून माझे पूजन केले. रात्री तू तिथे गीत वाद्ययुक्त जागरण केले. याप्रमाणे व्रत केले म्हणून त्याच्या प्रभावाने माझे आसन हलले. तेव्हा तू तुझ्या सखीसह तिथे व्रत करीत बसली होतीस. तिथे मी आलो आणि तुला म्हणालो, हे देवी, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तेव्हा तुला हवा असलेला कोणताही वर तू माझ्याकडे माग. त्यानंतर तू मला म्हणालीस, हे देवा महेश्वरा, तू जर मजवर कृपा प्रसन्न झाला असेल तर तू आता माझा पती हो, असे हे तू म्हणालीस. तेव्हा मी फार चांगले आहे असे म्हणून पुन्हा कैलास पर्वतावर आलो. नंतर इकडे तू प्रातःकाली होताच माझ्या लिंगाचे विसर्जन करून तुझ्या सखीसह आरंभिलेल्या व्रताचे पारणे तिथे केले. तुझा शोध करीत करीत त्या गहन अरण्यात हिमालयाची तोही आला आणि सगळीकडे पाहू लागला, पण त्याला न दिसल्याने निव्वळ होऊन तिथेही भूमीवर पडला. काही काळ गेल्यावर तो पुन्हा तुमचा शोध करू लागला. पुढे निघाला तेव्हा त्याला नदीकाठी दोन मुली निजलेल्या दिसल्या. नंतर त्याला उठून मांडीवर घेऊन तो रडू लागला आणि त्याला म्हणाला, बाळा, सिंह, सर्प, वाघ इत्यादी व्यापलेल्या अरण्यात तू का बरे येऊन राहिलीस? तेव्हा पित्याचा प्रश्न ऐकल्यावर पार्वती म्हणाली, एक बाबा, पूर्वी माझा विवाह शंकराशी कराल असे वाटले होते, पण आपण पूर्वी केलेला बेत फिरवला आणि म्हणून मी या वनात आले. आपण जर मला शंकराला अर्पण करणार असाल तरच मी घरी परत येईल, न येण्यापेक्षा येथेच राहणे असा माझा निश्चय आहे. त्यावर तुझ्या म्हणण्याप्रमाणे सर्व करतो असे सांगून तुझ्या पित्याने तुला घरी नेले. त्यानंतर सर्व यथाविध विवाह करून तुझ्या पित्याने तुला मला अर्पण केले. तात्पर्य हेच की तू जे व्रत आचरलेस त्याच्या प्रभावाने तुला सौभाग्य मिळाले. हे देवी, हे उत्तम व्रत मी अद्यापही कोणाला सांगितले नाही. आता तुला या व्रताचे नाव कसे पडले ते सांगतो ऐक. आली म्हणजे सख्या याने तुझे हरण केले म्हणजे तुला दूर नेले, म्हणून या व्रताला हरतालिका असे नाव पडले. याप्रमाणे महादेवाचे भाषण ऐकून पार्वती म्हणाली, आपण या व्रताचे नाव सांगितले, पण याचा विधी कृपा करून मला सांगा आणि या व्रतापासून कोणत्या पुण्य या फळ लाभ मिळते आणि हे व्रत कोणी करावे मला सांगा. पार्वतीचा प्रश्न ऐकून महादेव म्हणाले, देवी, मी या व्रताचा विधिवंत सांगतो. एक, हे व्रत स्त्रियाच्या सौभाग्यास कारक आहे, म्हणून ज्या स्त्रियांना सौभाग्य हवे आहे त्यांनी हे करावे. केळीच्या खांबानी तोरण लावून मकर करावे, मग क्षत लावावे व त्यावर निरनिराळ्या रंगाच्या उत्तम पटक वस्त्रांनी शोभित करावे व मग ते मकर चंदन नारळ सुपाऱ्या अनेक प्रकारची लिंबे पेरू महालुंगे नारिंगे इत्यादी अनेक जी त्या ऋतूत उत्पन्न झाली असतील ती उत्तम फळे व नाना प्रकारची कंदमुळे मला अर्पण करावी. चंदन पुष्पे धूप दीप इत्यादींच्या पुढे सांगितल्या मंत्राने अर्पण करावे. मंत्रार्थ ज्याचे स्वरूप शांत त्याला पाच मुखे आहेत, ज्याच्या हातात शूल धारण केला आहे अशा शिवाला नमस्कार असो. नंदी भृंगी महाकाल इत्यादी सेवकगण ज्याच्या जवळ आहेत अशा भगवान शंभूला नमस्कार असो. जी मंगलरूपिणी शंकराची प्रिया प्रकृती सृष्टी कारण कल्याणरूपी सर्व मांगल्य मंगलरूप शिवरूपी सर्व जगाला व्यापून म्हणून राहणारी शिवपत्नी नित्य कल्याण देणारी शिवरूपिणी देवी तुला नमस्कार असो. या संसार हेच तिचे रूप आहे अशी तू शिवाच्या तुला सतत नमस्कार असो. ब्रह्मा रूपाची तुला नमस्कार असो. जगाचे कारण करणारी ते तू तुला पुन्हा पुन्हा नमस्कार असो. हे शिववाहिनी देवी, संसाराच्या भाने जो संताप होतो त्यापासून माझे रक्षण कर. हे महेश्वरी देवी, ज्या इच्छेने माझ्या केले आहे ती माझी इच्छा पूर्ण कर. आई पार्वती, राज्य सौभाग्य संपत्ती मला दे. हे पार्वती, या मंत्राने माझ्या व्रतवान तुझी पूजा करावी. नंतर यथाविधी कथा श्रवण करावी. अन्नदान पुष्कळ करावे. ब्राह्मणाला वस्त्र हिरण्य गाई इत्यादी यथावध्य द्यावी. इतर ब्राह्मणांना गुह्याची दक्षिणा द्यावी. स्त्रियांना अलंकार द्यावे. भरत्याला असा व्रतनाथ भक्तियुक्त अंतःकरणाने माझी कथा श्रवण करावी. याप्रमाणे हे उत्तम व्रत यथाविध केले असता सर्व पापापासून मुक्ती होऊन सप्तजन्मापर्यंत राज्य मिळून सौभाग्याची वृद्धी होते. भाद्रपदा शुद्ध तृतीयेशी जर कोणी स्त्री आहार करीला तर सात जन्मापर्यंत वैद्या होईल व तिला प्रत्येक जन्मी वैधव्य प्राप्त होईल. दारिद्र्य येईल, पुत्रशोक होईल, स्वभावाने अत्यंत कर्कशा होऊन अति दुःखी होईल, जीव उपवास करणार नाही, ती भयंकर नरकात पडेल. दुसऱ्या दिवशी पाण्याचे वेळी सोन्याचे, रुपयाचे, तांब्याचे, वेळूचे अथवा मातीचे असे जिला अनुकूल असेल असे पात्र घेऊन त्यात डाळ, तांदूळ वगैरे भोजनाचे सर्व पदार्थ, वस्त्र, फळे, दक्षिणासह हे ते बायन उत्तम ब्राह्मणास दान करावे आणि नंतर प्रार्थना करावे. हे पार्वती, याप्रमाणे जी स्त्री हे व्रत करील ती तुझ्यासारखी आपल्या भरत्यासह रममाण होईल व लोकी अनेक उत्तम भोग भोगून शंकराच्या सायुज्य तिला प्राप्त होईल. हजारो अश्वमेघ शेकडो बाष्पयज्ञ केल्याने जे फल प्राप्त व्हायचे ते या कथा श्रवणाच्या योगाने मनुष्याला प्राप्त होतो. महादेव म्हणतात, हे देवी, याप्रमाणे तुला हे उत्तम व्रत निवेदले केले त्या केवळ या व्रताच्या आचरणाने कोट्यावधी यज्ञ केल्याचे फल प्राप्त होते. श्री भवितोश्वर पुराणे हर गौरी संवादे हरितालिका व्रतकथा महाराष्ट्र भाषे निवृत्ती समाप्त. हरे मन हरे.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जडगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा रंजनतेने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चरणीच्या लंबोदर
गागरिया पीतांबर परिमळ सरळ सोळ वक्र तुंड त्रिनयना सहस्रामा.
वाट पाहे सजना संकष्टी पावावे निर्माली रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. चरणीच्या घागरिया झुंझुन वाजती येणे नाचे देवा अंबर गरजती. दादा थैया थैया नाचे गणपती शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
लावता होती विक्राळा
ब्रह्माणी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री डोळा लावण्य सुंदर मस्तकी माळा तेथून या जळ जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे जळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हळहळ उठले. तेथून असुरगणे प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. फणीवर मंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुवर टिळक राम दासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय.
जय देवी जय देवी जय हरतालिके जय हरतालिके सखी पार्वती अंबिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. हर अर्धांगनी वससी जाची यज्ञा माहेरासी जासी यज्ञा माहेरासी ते ते अपमान पावसी ते ते अपमान पावसी यज्ञ गुंड गुप्त होसी. जय देवी जय देवी जय हरतालिके जय हरतालिके सखी पार्वती अंबिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळी तो ज्ञानदीप कळिके. दिगशी हिमाद्रीच्या पोटी कन्या होशी तू गोमटी कन्या होशी तू गोमटी उग्र कचऱ्या मोठी उग्र कचऱ्या मोठी आचरशी अंगठाउटी. जय देवी जय देवी जय हरतालिके सखी पार्वती अंबिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. तप पंचाग्नी साधने धूर्मपाने अधोवनने केली बहु उपासने शंभू भरतारा कारणे. जय देवी जय देवी जय हरतालिके सखी पार्वती अंबिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळी तो ज्ञानदीप कळिके. लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करशी लोकांसाठी हे व्रत करशी लोकांसाठी पुन्हा वसशी भुजोटी पुन्हा वसशी भुजोटी रक्षावे संकटी. जय देवी जय देवी जय हरतालिके सखी पार्वती अंबिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण अल्पमती नारायण माते दाखवी चरण माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी जय देवी जय हरतालिके सखी पार्वती अंबिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके.
संसारी तुझ संसारी.
अनाथ नाथे अंबे अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी.
दैत्यासुरमर्दिनी देवोनी
मुनी माता तुझैसे नाही तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु चारी श्रमले परंतु न बोले काही. साई वाद करता पडलो प्रवाही पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी.
प्रसन्न
प्रसन्न होसी निद्रासा क्लेशापासून सोडे दुःखापासून सोडे सोडे भवपाशा, अंबे तुझ वाचून उर्मिलाशा नरहरी तल्लीन झाला पदपंकज केशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी.
स्वामी गणराया
अवतरलासी भुवर तरुण ताराया जय देव जय देव. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी श्रीचर व्यापून उरले जे या जगतासी, ते तू दत्त प्रवरणी संचयसी लीला मात्रे करिले मानव देहासी. हरि ओम स्वामी गणराया. होऊन देशी त्याची जाणीव तू कवना, करुणी रंगन मनात बोधे या भजना, धाता हरिहर गुरुवर तुझी सुखसना, जिकडे पावे तिकडे तू दिसली नैना. हरि ओम स्वामी गणराया. लीला अनंत केला बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेस, क्षणाचा निधेवण निर्जल वापीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश. हरि ओम स्वामी गणराया. व्याधी वारून केले कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन, भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण, स्वामी दास मनुषे मान्य करा कवन. हरि ओम स्वामी गणराया. जय जय सचित स्वामी गणराया, अवतरलासी भुवर तरुण ताराया जय देव जय देव. पुरवरं करुणावतारं संसारसारं भुजेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी चैतन्यमाला वृन्दावनमाला कपालमाली कपालमाला शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय इति उत्तर कर्पूर निरंजन धूपं दीपं समर्पयामि.
तुळशी बेल फुले सहसा माला अर्पित श्री प्रभु किंचित सेवा
भजन पूजन मी लढले तव चरणी, गोड करुणी द्यावी अवची भक्तांची करणी, भक्तवचना दीन दयाळा शरण तुम्हालो, पापी जना भवसिंधू तरलो. पार्वती पते हर हर महादेव. शंभू महाराज की जय. ओम नमः शिवाय.
शिवाय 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 गेला विचार शिवाय.
कथा आणि आरती झाली. आता आम्ही प्रसाद ठेवते देवांसमोर. पाणी ओवाळून घेतलं आणि आता आम्ही प्रसाद ग्रहण करणार आहोत. तर त्यांना मावशींना प्रसाद दिला. त्यानंतर आता आम्ही प्रसाद, चहा, पाणी वगैरे हे सर्व ग्रहण करणार आहे. जोपर्यंत पूजा होत नाही तोपर्यंत आम्ही पाणी, प्रसाद वगैरे असं काहीच खात नसतो.
पण ज्यांना जमत नाही ते पाणी वगैरे घेऊ शकतात पूजेच्या आधी. पूजा झाल्यानंतर आपण प्रसाद ग्रहण किंवा ज्या प्रेग्नेंट लेडी असतात त्या आधीसुद्धा घेतलं तरी चालतं. प्रसाद पाणी घेतल्यानंतर आत्यांना हळदी कुंकू लावलं, त्यांना नमस्कार केला. आणि आता आमच्या गावामध्ये जे महादेवाचं मंदिर आहे, म्हणजे शंकरजीचं जे मंदिर आहे, तिथं आम्ही आता दर्शनाला जाणार आहोत. तर हे बघा, आम्ही तिथं दर्शनाला आलेलो आहोत. तर आज हरतालिका असल्याकारणाने आणि असंसुद्धा रोजच खूप गर्दी असते इथं, तर गर्दी होती, तर आम्ही असं झटपटीतच गेलो आणि लवकरच दर्शन घेतलं आणि थोडेफार फोटो वगैरे काढले. आणि बाहेर जे उंबराचं झाड होतं तिथं आलो, तिथंसुद्धा पूजा केली आणि थोडेफार फोटो काढले. त्यानंतर आत्या म्हणत होत्या की बा फुलोऱ्याचं दर्शन घेतलं पाहिजे, तर आम्ही 5 जणांच्या घरी गेलो आणि फुलोऱ्यांचं दर्शन घेतलं. त्याचेसुद्धा काही फोटो आहे जे मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि सोबतच माझ्या शेजारीच माझे काका काकू राहतात, तर काकूच्या इथं जाऊन काकूंनासुद्धा हळदी कुंकू केला आणि नमस्कार केला. त्यांच्या इथलेसुद्धा पूजेचा फोटो वगैरे काढले. आणि तिथं बाया होत्या खूप साऱ्या, कारण त्यांची नेमकीच पूजा झालेली होती, तर त्यांनासुद्धा हळदी कुंकू केला आणि नमस्कार केला. आणि नंतर मी घरी आली. घरी आल्यानंतर फराळाचं वगैरे केलं. तर मी फराळामध्ये फक्त ड्रायफ्रूट्सच घेत असते. तर आपण फराळामध्ये ड्रायफ्रूट्स, फ्रूट्स यांचा वापर करू शकतात. आणि या पूजेमध्ये रात्री जागरणसुद्धा केलं जात असते. तर मी देखील रात्री थोडं जागरण केलं, त्यामध्ये शिवलीला अमृतचा 11वा अध्याय वाचला आणि थोडंफार भजन वगैरे केलं. तर असं रात्री 12-1 वाजेपर्यंत जागरण केलं आणि नंतर आम्ही झोपी गेलो. अशा प्रकारे आम्ही आमची हरतालिकेची पूजा पूर्ण केली. तर आज जे हरतालिकेची पूजाची मांडणी केलेली आहे याचं विसर्जन उद्या केलं जाईल आणि उद्याच गणपतीचं पण आगमन होणार आहे. तर मग उद्याच्या भागात बघूयात गणपतीचं आगमन आणि आजच्या पूजेचं विसर्जन. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.